अतिशय माहितीपूर्ण आरोग्याच्या सुविधा सोयी सुविधा असलेल्या माहिती
प्राधान्यक्रमाचा विषय आहे. योजनांतर्गत केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास आवास योजना, शबरी आवास योजना राबवण्यात येतात. बीड जिल्ह्यामध्ये ग्रामीण 1.75 लाख निर्माण योजनेच्या कामकाजास गती देण्यासाठी पवार, उपमुख्यमंत्री महारी बीड जिल्हा व जिल्ह्यातील सन्माननीय लोकप्रतिनिधींच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबविण्यात येत आहे. सदर उपक्रम राबवत लाभार्थी व सर्व संबंधित यंत्रणा यांच्या अडीअडचणी जाणून घेणे आणि त्यांना आवश्यक मार्गाच्या माध्यमातून त्याचे लोकार्पण होत आहे तो जाणून घेऊ. मधून 7745067020 यावं. तदनंतर आपण पुढील प्रमाणे कृती करावी, थोडक्यात नमूद करावी. अशा पद्धतीने आपली समस्या प्रशासनाकडे प्राप्त होईल. तदनंतर समस्या संबंधित तालुक्याकडे करून जिल्हा आणि तालुका स्तरावरून सदर. धन्यवाद.
या चार्टबोर्ड सुविधेचा प्रारंभ आदरणीय दादा आपण रिमोटची कळ दाबून करावा अशी मी आपणास विनंती करते. क्रमांक 774506720. यानंतर जिल्हा कटिबद्ध दादा बालविवाह प्रतिबंधक प्रतिज्ञा आपण कृपया सुरुवात करावी. या सभामंडपात उपस्थित आपण सर्वांनी बालविवाह प्रतिज्ञा दादा आपण घेणार आहोत. आम्ही सर्वजण अशी प्रतिज्ञा करतो की 18 वर्षाच्या आत व मुलगा असेल तर.
21 वर्षाच्या आत आम्ही बालविवाह करणार नाही. विवाहाच्या कोणत्याही बालविवाहास प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मदत करणार नाही. मुलांच्या सामाजिक व शारीरिक आयुष्यावर बालविवाह हा कायदेशीर गुन्हा, त्यासाठी तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद आहे. बालविवाह 1098 या क्रमांकावर संपर्क साधू. या क्रमांकावर संपर्क साधणाऱ्या व्यक्तीचे नाव व पत्त्याची आवश्यकता नसून माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवले जाते याची आम्हाला जाणीव आहे. आम्ही या सामाजिक कार्यासाठी प्रशासनास संपूर्ण सहकार्य करू. आम्ही आमच्या गावात, आजूबाजूला, शहरात कोठेही बालविवाह नाही याची दक्षता घेऊ. सर्वांचा एकच नारा, बालविवाह मुक्त करू बीड जिल्हा सारा. धन्यवाद. आदरणीय दादांचं भाषण झालेलं आहे, त्यामुळे मी यानंतर आभार प्रदर्शन करतील सन्मान्य अतिरिक्त उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री विलास जाधव सर.
आजच्या या कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाचे उद्घाटन केल्याबद्दल व मार्गदर्शन केल्याबद्दल महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल माननीय नामदार सतीश भानुदासराव चव्हाण, माननीय आमदार सतीश भानुदासराव चव्हाण, माननीय आमदार विक्रम वसंतराव काळे, माननीय आमदार श्री धनंजय पंडितराव मुंडे, माननीय आमदार श्री प्रकाशदादा सुंदरराव सोळंके, माननीय आमदार श्री सुरेश रामचंद्र धस, माननीय आमदार श्री संदीप रवींद्र क्षीरसागर, माननीय आमदार श्रीमती नमिता अक्षय मुंदडा, माननीय आमदार श्री विजयसिंह शिवाजीराव पंडित, तसेच माननीय श्री राजेश देशमुख सचिव यांचेही आभार मानतो. तसेच या कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन करणारे माननीय श्री विवेक जॉन्सन सर, जिल्हाधिकारी बीड, माननीय श्री जितेंद्र रेहमान सर, मुख्य कार्यकारी अधिकारी बीड यांचेही आभार मानतो. त्याचप्रमाणे सर्व लोकप्रतिनिधी, सामाजिक न्याय विभाग, आरोग्य विभाग, मिशन साथी टीम, सर्व स्वयंसेवी संस्था, पत्रकार बांधव, पोलीस प्रशासन व सर्व कर्मचारी आणि ऊसतोड कामगार या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.